माझे नाव स्वरा बाळासाहेब कोंडलकर असून मी द्वितीय गटात आहे. माझ्या शाळेचे नाव अभिषेक विद्यालय शाहूनगर आहे. तर मी आज तुम्हाला शिवतांडवमधील पहिला श्लोक व त्याचा अर्थ सांगणार आहे. जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिकं डमड्डमड्डमड्डमत्निनादवड्डमर्वयं चकार चंड तांडवतनोतनो शिवं शिवम. शिवतांडव हे रावणाने लिहिले असून शिवतांडवमधील श्लोक हे रावणाचे व्यक्तिमत्व आहे. रावण काय म्हणतो? जटाटवी गलज्जल प्रवाह पावितस्थले गलेवलंब्य लंबिता भुजंग तुंग मालिकम. शंकरांच्या जटामधून वाहणाऱ्या पाण्याने ज्याचा कंठ प्राणप्रतिष्ठित झाला आहे आणि त्याच्या गळ्यात नागसर्प असून जो एका फुलांच्या माळ्यासारखा शोभून दिसतो. डमड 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 डमत निनादवड्डमर्वयं चकार चंड तांडवतनोतनो शिवम शिवम. आणि त्याच्या डमरूमधून डम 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 असा ध्वनी येत आहे. शिवशंकरांनी मंगल तांडव केले. तो आपल्या सर्वांना सुख समृद्धी देव. ओम नमः शिवाय.